आता एक दुसरा प्रश्न असा होता गेल्या चार दिवसांपासून सात अध्यक्ष श्री गृह सिंधुराज यांच्याकडे ऐकलं म्हणजे त्यांची असं तर काही कार्यकर्ते किंवा सोशल मीडियावर असंही जाते की आपण म्हणजे राजकीय दृक्षापोटी आमदार बदलल्यानंतर हे सुरू झाले त्याबाबत आपण काय सांगतो त्याच्यामध्ये माझ्या आमदाराने वक्तव्य केलं होतं राजकीय ही आमचं नेतृत्व तालुक्याचं जे नेतृत्व आहे कधीच पहिल्यापासून आजपर्यंत कधीच अशी कारवाई किंवा असं व्यक्तिद्वशावर कधीच काम केलेलं नाही कारण जी कारवाई त्यांच्यावर झाली ती कारवाई माझ्या भावावर पण अगोदर आहे मागच्या महिन्यात पंधरा त्यांना सुद्धा चार कोटी रुपये दंड आला पण आम्ही त्याचं कधी भांडवल केलं नाही आम्ही कुठं लोक बोकोळा तालुक्यात तालुक्यातले त्यांना सांगत बसलो नाही की असं असं झालं राजकारणाचा पद्धत येईल राजकारणासाठी आता त्याच्यावर ती राजकारणाचा भाग म्हणून ते कारवायचा ते आम्ही कधी सांगत बसलो नाही जे आहे इन्कम टॅक्स अधिकारी असते इन्कम टॅक्सचा जो विभाग असेल तो काय जो चुका असेल त्या चुकीवरती काम करत असतो आणि त्याच्यामुळं त्याचं भांडवल राजकारणासाठी करणं काही योग्य नाही आम ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांचं वक्तव्य चालू आहे लोकांना भावनिक करायचं काम चालवलं माझ्या तालुक्यातल्या नेत्यांना माझ्या आमदारांना एवढंच सांगितलं की भवनी काय करू नका जी काय कारवाई होऊ ज्यांना ज्याला कर नाही त्याला डर कशावर कशासाठी लोकांना तुम्ही जाणून बघा आमच्या नेतृत्वाचं नाव तुम्ही खराब करायचं काम खासदार साहेबांनी कारवाई केली त्यांनीच हे केलंय इलेक्शनला असं झालं ते हे झालं ते झालं असा विषय काढून मग लोकांना भवनिक करायचं तर हे त्यांनी सोडून द्यावं त्यांनी पराभव झालाय तो मोठ्या मनाने स्वीकारावा आणि मग त्या प्रवेश कुठं करायला गेले म्हणून प्रवेश होऊ नये म्हणून खासदारांनी अशा पद्धतीची कारवाई केली असं बी सांगण्यात आलं तर तसं काय नाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे नेते अजितदा पवारसाहेब असतील त्यांनी तो निर्णय वारंवार आपल्याला सगळ्यांना सांगितलेला जातो तालुक्यामध्ये काम करत असताना तालुक्याचे आमचे नेते असतील शिवडोपराचे खर्डीकर असतील जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळस्कर असतील आमचे जिल्ह्याचे मंत्री मकरंददाबा पाटील साहेब असतील नितीन काके असतील ज्या तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आमच्या का काम करणारी टीम सर्व आहे चांगल्या पद्धतीने आमचं काम चालू आहे आणि जे आमचं नेतृत्व निर्णय घे कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं त्यांनी वारंवार सांगितलं कारण त्याने आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे आमचे तटकर साहेबांनी सुद्धा आता परवा मुलाखतीमध्ये व्यक्त केलं आहे की आणि या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना एकत्र करून कुणाला घ्यायचं आणि घ्यायचं नाही हे आम्ही ठरवणार आहे त्याच्यामुळं कोण येणार कोण जाणार आता मी प्रत्येक मिटिंगला असतो कुणाशी काय बोलणं होतं होत नाही मला सगळं माहिती आहे एवढ्या मोठ्या नेत्यांबद्दल आपण चुकीचं म्हणजे त्यांना बोलणं बरोबर दिसत नाही पण मला प्रत्यक्ष मी पाहणी करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की निश्चित अजितदा पवार साहेब पार्टीचं सा जन ज्यांना पहिल्यांदा तिकीट डिक्लेअर करून अजितदा पवार आणि त्यांनी ते स्वीकारलं आहे दुसऱ्या पार्टीत केले ते त्यांना कसे स्वीकारतील असं एवढं एवढं सोपं काम नाही आणि जे आमचं नेतृत्वाखाली मी काम करतो तालुक्यामध्ये करतो राज्यामध्ये अजितराव पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असतो पक्ष वाढवणं संघटना वाढवणं हे आमचं माझंही काम आहे मी त्या पद्धतीने काम पण चालू केलं तालुक्यामध्ये के पूर्वी कधीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बोर्ड लागला नव्हता कार्यालय नव्हतं मी तीस वर्षाचा मागचा इतिहास बघितला तर कधीच त्या तालुक्यामध्ये असं भव्य कार्यालय नव्हतं मी आता मोठं कार्यालय सोळाशे स्क्वेअर फूटमध्ये कार्यालय उभं करतोय माझ्याबरोबर माझे तालुका अध्यक्ष स्वरूपाचे खरडेकर साहेब आहेत आम्ही दोघं मिळून तालुक्यात म्हणजे संघटना वाढवण्याचं निश्चितपणाने काम करतोय संघटना चांगली वाढलीच आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुद्धा चांगल्या पद्धतीने ता तालुक्यात आपलं वजन निर्माण करेल त्याचबरोबर आमचं भाजपचंही नेतृत्व आमच्या बरोबर आहे राज्यामध्ये सरकार नितीचं सरकार आहे चांगलं गतिमान सरकार आहे विकास काम करत असताना तालुक्यांमध्ये दोघांना आम्ही सगळे एकत्र एकनाथजी शिंदे पार्टी असं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली रणजित शाह नाई निबळकर काम करत असते आणि मी अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो तालुक्यामध्ये त्यामुळे विकास कामासाठी आणि सगळे एकत्र येऊन तालुक्याचा कसा विकास होईल तालुक्याचं कसं बदल होईल आत्ताच जाताने सांगितल्याप्रमाणे तालुक्यात वेगवेगळ्या योजना आपण मंजूर पूर्ण आणले वेगवेगळी विकास काम आपण मंजूर करू आणत म्हणजे दहा आणि चौदा चौदा पंधरा कोटी रुपये तर आपल्या ह्या दोन तीन दिवसात आम्हाला भरपूर मंजुरी पण मिळाली नंतर एसटीचं काम आपण दादांनी सांगितलं आपण एस टी बसचं सुद्धा काम लवकरात लवकर देतो मेळा दौदलचं काम लवकर कम्प्लीट करतो दौदल तोडीचं काम लवकर कम्प्लीट करतो रेल्वेचे प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीने असे विविध विकास काम आपण पद्धतीनं पद्धतीने काम आपण ठरवलेलं आहे त्यामुळं कोण काय म्हणतंय फक्त त्यांनी एवढंच लक्षात घ्यावं आमच्या नेतृत्वाबद्दल दादांच्याबद्दल काही काय बोलू नये जो काय निर्णय आणि असं त्यांचं नुकसान व्हावं हे आमची मुळेच त्यांचे कागदपत्र त्यांचा हिशोब त्यांचा हिशोब सरकारबद्दल आम्हाला काय बघायची घडत नाही त्यांचं नुकसान व्हावे आम्हाला त्यांच्याबद्दल काय आकाश असायचं काय कामच नाही राजकारणामध्ये राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं करू पर्सनल घरगुती बोलणार नाही आम्हाला काय बोलायचं नाही तरीही आमच्या नेतृत्वाबद्दल कुठं बोलू नये एवढीच माझी अपेक्षा आहे मनोज प्रॉपर्टी

तर तसं काय नाही इंदापूरमध्ये तर त्या दिवशी कारवाई झाली पुण्यात पण झाली नागपूरमध्ये पण झाली सगळ्या डेऱ्यांवर कारवाई उगाच काय तरी ते सरकारला आम्हाला बदनाम करायचं काम करू एक प्रश्न एक होता की निवडणूक काळामध्ये कमीचा विषय खूप गाजला गेला होता कामगारांचा तर त्याबद्दल आता काय झालं म्हणजे कामगारांच्या पगाराबद्दल काय भूमिका झाली कामगारांची बैठक बोलून येतील कमीची पुढच्या आठवड्यात बैठक